नमस्कार, मी Gopal kulkarni. आपण पाहत आहात Madhyam vrutt. ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्प वैविध्यपूर्ण उपक्रम व मुलांना अनुभवसंपन्न करण्यासाठी लातूर जिल्ह्यात सुपरिचित आहे. ग्रामीण भागातून वाढते शहरी भागातील स्थलांतर, जागतिकीकरण, तंत्रज्ञानाचा वाढता प्रसार यामुळे ग्रामीण संस्कृती लोप पावत आहे. लातूरसारख्या महानगरातही ग्रामीण भागाची नाळ तुटताना दिसते. शेती आणि आपल्या काळी आईबद्दल कृतज्ञता व्यक्त होणारा वेळ अमावस्या हा सण माहिती व्हावा यासाठी प्रकल्पाच्या आवारात गेल्या 7 वर्षापासून पालकांच्या सहकार्याने वेळ अमावस्या सण साजरा केला जातो. त्यासाठी गेल्या 10 दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावर मीटिंग, चर्चा आणि नियोजन केले गेले. इयत्ता पहिली ते 6वी वर्गातील मुलांना आणि पालकांचा त्यासाठी उत्स्फूर्त सक्रिय सहभाग होता. लागणाऱ्या सर्व साहित्याची व्यवस्था पालक समितीने केली.
मुली, दहावीच्या मुली इथंच बसतील. नववी दहावीचे मुलं त्या बाजूला असतील.
ज्ञानप्रकाश प्रतिष्ठानने खीर, भजी बनविण्यासाठी आचारी व साहित्य उपलब्ध करून दिले.
तुमच्या जेवणाची व्यवस्था आम्ही शिक्षक बघू. मुलं या समोरच्या गेट मधून बाहेर निघतील आणि पलीकडच्याच बाजूने जातील.
काल रात्री पालक व शिक्षकांनी भाजी निवडणं, लागणारा मसाला तयार करणं हे काम केलं.
त्या पलीकडच्या बाजूने मुलं वर्गात जातील.
वेळ अमावस्येसाठी विधिवत सर्व मांडणी करण्यात आली. सकाळी लातूर ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबराव नरवाडे, सौ बडगिरे मॅडम, प्रकल्प प्रमुख सतीश नरहारे, मुख्याध्यापिका तथा संचालिका सविता नरहारे यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. प्रकल्प प्रमुख सतीश नरहारे यांनी वेळ अमावस्या प्रकल्पात साजरी करण्याचा उद्देश प्रास्ताविकात मांडला. शेती, शेतकरी आणि माती याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच ग्रामीण भागातील रीतिरिवाज, संस्कृती व उत्सव, सण मुलांना अनुभवता यावा यासाठी त्यांनी सोबत बनविले जाणारे विविध पदार्थ एकत्रित भोजन करून त्याचा आस्वाद घेता यावा ही त्यामागची भूमिका असल्याचे स्पष्ट केले.
यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिकांनी वनभोजन करण्याचा आनंद लुटला. ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्पाच्या आवारात वेळ अमावस्या कशी साजरी झाली या संदर्भातील हा सविस्तर वृत्तांत आपण आता पाहूया.
वलघ्या वलघ्या
सालम पलघ्या, चला हे म्हणायचं पाटील.
वलघ्या वलघ्या
सालम पलघ्या,
वलघ्या वलघ्या
सालम पलघ्या, पलघ्या, सालम पलघ्या,
वलघ्या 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 वलघ्या
सालम पलघ्या. थांबा, आता थोडं ट्रेनिंग, या दोघांना ट्रेनिंग पाटील सरांनी थोडं कमी दिलंय.
वलघ्या वलघ्या
हे असं करायचं, एकदा इकडे टाकायचं, एकदा इकडे टाकायचं आणि लांब फिरगायचं असं, तिथल्या तिथं असं नाही करायचं. बघू द्या
वलघ्या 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 वलघ्या
वलग्या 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 वलगे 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 वलगे, इथं इकडं वलगे वलगे वलग्या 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 वलगे वलगे, म्हणा सगळ्यांनी वलग्या वलग्या.
म्हणा मोठ्यानं. वलग्या वलग्या. मोठ्याने म्हणा बरं एकदा शेवटचा. वलगे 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 वलगे. शिवार फेरी केलेली आहे आम्ही आता. शेतामध्ये जशी फेरी करतात तशा पण या भागामध्ये फेरी केलेली आहे.
आज ज्ञानप्रकाश बाल विद्यालय या ठिकाणी वेळ अमावस्यानिमित्त आलेलो आहे. वेळ अमावस्या ही जे आपल्या शेतीमध्ये धान्य पिकवते जमिनीमध्ये, याचे आपण कृतज्ञता आभार मानण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. या शाळेमध्ये प्रत्यक्षात शेतीत न जाता विद्यार्थ्याला वेळ अमावस्याची माहिती मिळावी म्हणून या ठिकाणी मुख्याध्यापिका आहेत, नरहरी सर आहेत, यांना मुलाला जाणीव करून दिली की कशी साजरी करतात वेळ अमावस्या. त्या निमित्तानं मी DYSP म्हणून विद्यार्थ्यांना बालवयात जे गुन्हेगारी असते किंवा गुन्हेगारीकडे कसे वळतात या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.
नाही, ठीक आहे. नाही, मुलांना ऐकायचं करावं द्यायचं. ज्ञानप्रकाशमध्ये वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमांच्या माध्यमातून संस्कृती जोपासली गेली पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो. त्याच्यातलाच हा एक भाग आहे की वेळामावस्येनिमित्त मुलं 19 तारखेला गावी जातील तेव्हा वेळामावस्या शेतामध्ये साजरी करतील. त्यापूर्वीची ही आमची एक शाळेतली वेळामावस्या दरवर्षी आम्ही साजरी करतो. याच्यामध्ये पालक समिती आणि सर्वांचा मोठा सहभाग असतो. आज वेळामावस्येनिमित्त जे सर्व पदार्थ शेतामध्ये खायला मिळतात ते आज आपल्या शाळेच्या या गार्डनमध्ये मुलांना खायला मिळणार आहेत आणि तशा पद्धतीचे आनंददायी उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. तर मुलांना वेळामावस्या आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्या जमिनीप्रती म्हणजे मातीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा शेतकऱ्यांचा सण आहे आणि त्यानिमित्त आपण हा ज्ञानप्रकाशमध्ये हा दरवर्षी उपक्रम घेतो. धन्यवाद. वेळेस तुमच्या नेहमीच्या वेळेप्रमाणे बरोबर आता जेवणाची वेळ झालेली आहे. गटवार तुम्हाला बोलवलं जाईल आणि विशेष म्हणजे आज आमची सर मुलं यांना इथं प्लेट मिळणार नाही, पत्रावळी मिळणार नाही, स्वतःचं ताट वाटी वगैरे घेऊन मुलं आलेली आहेत.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की त्याचा सुद्धा कचरा करायचा नाही, पर्यावरणपूरक आपला प्रकल्प काम करतो. तर तुम्ही नेहमीच उत्सुक असता याच्याबाबत. याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मात्र सर्व विद्यार्थ्यांनी या निमित्ताने लक्षात ठेवायची आहे, ती ही की जे जेवण आपण करतो, आता आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, शेतकऱ्याबद्दलची कृतज्ञता, मातीबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण आपण शाळेमध्ये जाणीवपूर्वक साजरा करतो. म्हणून याच्यामध्ये अन्न थोडंही वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची. नेहमीच ह्याच्यावर आपण जास्त भर देतो की पर्यावरणाचं रक्षण म्हणजे केवळ झाडं, झुडपं, पाणी, जल, वायू एवढंच नसून अनेक बाबीमध्ये आपल्या विचारामध्ये सुद्धा एक सकारात्मकता येण्याचं हेही प्रदूषण आपण रोखलं पाहिजे, सकारात्मक विचार केला पाहिजे. आणि तशा दृष्टीनं जेवण करत असताना थोडंही अन्न माझं वाया जाणार नाही हा विचार आपण आत्ता एकदा रुजवून ठेवला, कारण अनेक ठिकाणी आपण बघतो की जेव्हा लोक घेताना एवढं मोठं घेतात आणि ते वाया घालवतात, तर सुरुवातीलाच आपण विचारपूर्वक घ्यायचं, पण अन्न पूर्णपणे संपवायचं. सगळ्यांना लक्षात आलं? सगळ्यांना? किती लोक माझ्या मताशी सहमत आहेत? थोडा हात वर करा बरं. की हा लागलं तर घेऊ शकता, पण अन्न वाया घालवणार नाहीत, या मताशी सगळे जर आमचे विद्यार्थी सहमत आहेत. हा, आणि इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या पालकांचा, विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये ह्या सगळ्या वेळावस्थेच्या नियोजनामध्ये खूप मोठा वाटा आहे. म्हणून आपण त्या दृष्टीनं हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठीच्या दृष्टीनं ही वेळावस्या या ठिकाणी साजरी करू.
आता याच्यानंतरच्या सूचना लक्षात घ्या. सगळ्यांचं लक्ष आहे असं मी समजतो.
शाळेच्या आवारामध्ये जी गार्डन उभी करण्यात आली आहे त्यामध्ये मुलांनी वेळामोशाचा आनंद लुटला. भजी, बाजरीची भाकरी, कुंदीच्या पोळ्या, आंबील यावर विद्यार्थ्यांनी ताव मारला. इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनींनी व विद्यार्थ्यांनी यावेळी वाढप्याची भूमिका वठवली. अत्यंत आपुलकीने त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना भजी, बाजरीची भाकरी, कुंदीच्या पोळ्या, आंबीलचे वाटप केले.
माझ्यासोबत एक फेरी मारणार आहे. कशी फेरी मारणार आहे माहितीये का? बॅग घे. माझ्या मागं मागं थोडे थोडे मुलं येणार आहे. अशी फेरी आपण मारू, मग तुम्ही गाडीवर जाणार आहे. मी काय म्हणणार आहे माहितीये का? मी आता म्हणणार आहे ओलगे ओलगे चालन पलगे. आणखी एकदा काय म्हणणार आहे? ओलगे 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 ओलगे. माझ्या माग मागे या. ओलगे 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 चालन पलगे ओलगे ओलगे. अरे इथं नमस्ते करून यायचं गोपीला. गोपीचं दर्शन घेतलं की इकडे यायचं. परत एक राऊंड. ओलगे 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 ओलगे. अरे काय झालं? ओलगे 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 ओलगे.
फेसबुकच्या नादी लागला, इंस्टाग्रामच्या नादी लागला, कुठं जरी लागला तर त्याला ह्या शैक्षणिक गोष्टी जे काही शिकवतात शिक्षक सर त्याच्याकडे त्याचं लक्ष राहत नाही. एकांतात मोबाईल घेऊन बसतो, काहीतरी चॅटिंग करतो, काहीतरी करतो आणि त्यांना काहीच होत नाही.
फक्त आलेले मेसेज पुढं फॉरवर्ड करायचे एवढंच समजते आणि एखाद्या मुलीच्या प्रेमात किंवा मुलाच्या प्रेमात पडायचं एवढंच समजते. मग आपण या शाळेमध्ये आपल्याला तुम्हाला शिक्षक लोक शिकवतात का असं की तुम्ही असं अल्पवयीन मुली असताना प्रेमात पडा किंवा व्यसनाधीन व्हा किंवा मुलं जे गुन्हेगारीवरतीचे आता तयार होतात तर असं व्हा, कधी शिकत नाही तुम्हाला, तुमचे आई वडील सुद्धा शिकवत नाहीत. मग तुम्ही शिक्षक शिकवत नाहीत, आई वडील शिकवत नाही, तर त्याच्या आरी का जाता? आणि तुम्ही आरी गेला आणि आमच्या निदर्शनास एखादी तक्रार आली तर आम्ही तुम्हाला सोडत नाही. म्हणूनच तुम्ही पोलिसाला घाबरता. पोलिसाला घाबरायचं काही गरज नाही. जो स्वाभिमानी आहे, जो चांगला शिकतो, जो राहतो, आई बाबाचा ऐकतो, दिलेलं होमवर्क आहे तो पूर्ण करतो, त्यामुळे पोलिसाला काहीच घाबरायचं काम नाही. एखादा जरी तुमच्यावर असा एखादा प्रसंग आला, काही घटना घडली, तर आमच्या पोलीस स्टेशनला दरवाजा नसते, 24 तास तुमच्यासाठी खुला असते. आई वडिलाला सांगू नका, पण आम्ही तुमचे मायबाप आहोत, आम्ही तुमचे भाऊ आहोत, आम्ही चुलते आहे, मामा आहे, सर्वच आहे. फक्त जर आम्हाला एक जरी मेसेज केला की सर असं असं आहे, असं असं होते आणि हे असं असं आहे, जो कोणी तुम्हाला त्रास देणार असेल, कोणी असेल, तर त्याची काही हिंमत नाही. एकदा पोलिसाकडे तक्रार केल्याने तुमच्याकडे बघणार सुद्धा नाही. पण बऱ्याच अशा लक्षात येतात गोष्टी, मुलगा जरी मागं लागला तर त्या पाठीमागं मुलीचं बी त्याला समर्थन असते. त्याच्यामुळं त्याचं समर्थन असल्यामुळं आम्ही जास्त काही करू शकत नाही.
आले पण ते तिकडचं भान विसरून ह्या कार्यक्रमामध्ये रमले, असा आमचा अनुभव आहे.
आता.
एक अनुभव मी सांगतो की लातूरचे जेव्हा जी श्रीकांत जी हे सर कलेक्टर होते, तर त्यांनी असं सांगितलं होतं शाळेतील मुलांना की मी 15 मिनिटासाठी तुमच्या शाळेमध्ये येईन. आणि ते आले, एक 15 मिनिटं आम्हाला असं अपेक्षित होतं की त्यांना खूप घाई आहे. आणि त्यानंतर मुलांची प्रार्थना, मुलांची प्रश्नोत्तरं या सगळ्या भागामध्ये ते एवढे रमले की 2 तास 2.5 तास कधी संपून गेले कळायला नाही. आणि त्यानंतर त्यांची जी शाळेचे ऋणानुबंध राहिले, असे अनेक सर्वच पोलीस अधीक्षक असतील किंवा अनेक मान्यवरांच्या बाबतीत आमच्या प्रकल्पाच्या बाबतीत घडलं आहे. ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्प ही काही शाळा नाही, पारंपरिक शाळा नाही, तर इथं वेगळे उपक्रम हवेत, मुलांना संस्कृतीशी जोडता यावं, मुलांना ग्रामीण भागात विशेष करून ग्रामीण भागातले कुठलेही उपक्रम असतील तर आपल्या शाळेला नक्की सुट्टी असते की पोळ्यासारख्या सणाला मुलांनी गावी जावं किंवा वेळामोसेसारख्या सणाला मुलांनी शेतामध्ये जावं, हे करून बघावं. तर या दृष्टीनं आपण सर्व ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी असून सुद्धा काही वेळा गावाकडं न जाण्यामुळं ग्रामीण संस्कृती लोप पावत चालली की काय असं व्हायला लागतं. तेव्हा ही शाळा, हा प्रकल्प, इथले विद्यार्थी त्या भागाशी जोडले जावेत. आपल्या आजी आजोबांना भेटणं असेल, नातेवाईकांना भेटणं असेल आणि गावाची संस्कृती जाणून घेणं असेल, या निमित्ताने अनेक उपक्रमाच्या माध्यमातून व्हावं हा प्रकल्पाचा उद्देश असतो. आजच्या उपक्रमांचं वैशिष्ट्य असं आहे की हा सगळा जो एकत्रित उपक्रम आहे तो पालक समितीच्या माध्यमातून होतो आहे. पालक समितीच्या एक सदस्य बडगिरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याही एका कार्यात असणाऱ्याच आहेत, पण त्यांनी पालक समितीमध्ये पाल्याच्या शाळेत काय चालतं हे जाणून घेण्याच्या दृष्टीनं समितीत सहभाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. पालक समितीच्या 20 एक सदस्य काल इथं जे आजच्या जेवणासाठी भजी बनवली जाणार होती त्याच्यासाठीच्या त्या सगळ्या व्यवस्थेत होत्या. पहिली ते चौथीपर्यंतची मुलं आज जे लागणारे वेगवेगळे पदार्थ आहेत ते घरून घेऊन आपल्या सगळ्यांसाठी येणार आहेत. म्हणजे पालकांचाही मोठा रोल या प्रकल्पामध्ये, या सगळ्या उपक्रमामध्ये आहे. शाळेमध्ये भजी खीर बनवणं हेही एक वेगळ्या प्रकारे आपण करतो. कधी कधी असं वाटायला लागतं अनेक शाळांच्या दृष्टीने की आपला एक 10 मिनिटाचा, 1 तासाचा, 2 तासाचे आपले तास बुडले की काय. पण आपला असा अनुभव आहे की जे जे विद्यार्थी हे सगळे अनुभव घेऊन पुढे गेले तर त्यांना त्यांना ह्या अनुभवाच्या आनंदामध्ये आजही रममाण होता येतं आणि ती खऱ्या अर्थाने शिक्षणाची एक पद्धत आहे, आपण असं या प्रकल्पाच्या बाबतीत मानतो.